राजकारणाचा तमाशा घरापर्यंत गेला. पुतण्याच्या मनात इतकं विष होतं हे पवारांना आज समजलं असावं. बहिणीला पाडण्यासाठी तिच्या बापाला बदनाम केलं जातंय. राजकारणाची ही बाजू त्या पवारांना मनातून उतरवते. शरद पवारांचं वय आणि त्यांच्या शेवटच्या निवडणुकीची प्रतीक्षा, दादांची पातळी सुटली. अजित पवारांचे हे स्टेटमेंट ऐकून बारामतीकर दादा तुमचेही होणार नाहीत. शेवटी तेही म्हणतील, जो सख्या काकांचा झाला नाही तो आमचा काय होणार. नेमकं गडाला का?
जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काही सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही.
शरद पवार भावनिक राजकारण करतील ते ठरलेलंच. अजित पवारांना त्या भावनिक राजकारणासमोर कुठलेही प्यादे उतरवले तरी सुद्धा त्यांचे प्यादे तग धरू शकणार नाही, हेही 100% खरंय. सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघंही एकाच गतीत आहे, ते म्हणजे सहानुभूतीच्या. उद्धव ठाकरेंप्रती सहानुभूती आहे, तर शरद पवारांनी नुसते मतदारांसमोर हात जरी जोडले तरी सुद्धा त्यांच्या बाजूने वारं वाहू लागतं. इथपर्यंतचा अंदाजा तर आतापर्यंत अजित पवारांना आलाच असेल. इतकंच काय तर अजित पवारांना आता बारामती जिंकायची. जोपर्यंत बारामती काबीज करत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी आपलीच आहे हे सिद्ध करता येत नाही आणि त्याशिवाय भाजपच्या हुकुमशहासमोर बोलताही येणार नाही. आणि त्यामुळे भाजपसमोर जर आपली पॉवर जास्त आहे हे दाखवून द्यायचं असेल, शरद पवारांपेक्षा आपलं वेटेज जास्त आहे हे दाखवून द्यायचं असेल आणि बारामती आपलीच आहे हे दाखवून द्यायचं असेल तर शरद पवारांचा पराभव बारामतीमध्ये करणं गरजेचं आहे. शरद पवारांना दाबायचं याचाच अर्थ सुप्रिया सुळेंचा पराभव करायचा. मग आता सुप्रिया सुळेंच्या विरोधात एक एक स्टेटमेंट जे आहेत ते अजित पवारांचे येऊ लागलेत. आताच गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणात सुद्धा अजित पवार तेच म्हणाले. सुप्रिया सुळेंनी म्हटलंय की गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं की मी सुप्रिया सुळेंच्या मताला किंमतच देत नाही, असं सांगून ते सेम टू सेम शरद पवारांचा डायलॉग जो आहे तो सुप्रिया सुळेंना मारताना दिसले. आता कालचीच गोष्ट घ्या, अजित पवारांनी केलेलं ते विधान ते म्हणजे काय, शरद पवार भावनिक राजकारण करतील. सगळा जो काही विषय झाला तो सगळा अप्रत्यक्षपणे झाला, पण टोला हा थेट शरद पवारांनाच होता. माझं वय झालेलं आहे, माझी ही शेवटची निवडणूक समजा, माझी शेवटची निवडणूक समजून मला मतदान करा, असं भावनिक राजकारण केलं जाईल. पण आता यांची शेवटची निवडणूक कधी येते काय माहीत, याचा अर्थ काय लावायचा. जितेंद्र आव्हाड म्हणाले, तुम्ही शरद पवारांच्या मरणाची वाट पाहतायत का? अहो, ज्या प्रतिभा पवारांच्या मांडीवरती तुम्ही खेळलात, ज्यांनी तुम्हाला दोन घास भरवले, त्यांची कुंकू पुसण्याची वाट तुम्ही पाहतायत का? अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांचा समाचार घेतला. असे काही विधानं करून अजित पवार हे राजकारणामधील पातळी सोडताना दिसते. राजकारणामध्ये इतर कुणावर टीका केली असती तर ठीक होतं, पण गेल्या एक वर्षांपूर्वी ज्या शरद पवारांच्या ताटात ताटाला ताट लावून तुम्ही जेवत होते, मांडीला मांडी लावून तुम्ही जेवत होते, ज्या शरद पवारांपुढे तुम्ही बोलतही नव्हते त्याच पवारांच्या बाबतीत इतकं तुमच्या मनामध्ये विष भरलेलं होतं हे अवघा महाराष्ट्र बघतोय. अगोदरच्या राजकारणामध्ये काय घडत होतं त्याच्याशी लोकांना देणं घेणं कमी, पण आता प्रॅक्टिकली काय घडतंय हे पाहणं गरजेचं आहे. या काका पुतण्याच्या संघर्षामध्ये घरामध्ये सुद्धा किती मोठ्या प्रमाणावर विष कालवलं गेलं हे सुद्धा दिसतंय. सुप्रिया सुळेंना पाडण्यासाठी अजित पवार यानंतर आणखी कोणते थर गाठतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, अजित पवार पक्षफुटीपासून आतापर्यंत शरद पवारांच्या विरोधात केलेल्या स्टेटमेंटमुळे बऱ्याचशा प्रमाणावरती बॅकफुटला गेलेत का? आणि त्याच घांगशामध्ये एक एक चूक ते करत आलेत आणि आता पवारांचं वय काढून आणि ते त्यांची शेवटची निवडणूक कधी असणार आहे हे वक्तव्य करून त्यांनी 99 चुका केल्यात का? आणि 100व्या चुकीला शरद पवार अजित पवारांचा समाचार किंवा करेक्ट कार्यक्रम करतील असं तुम्हाला वाटतंय का? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.